जय महाराष्ट्र. मी Jagdish khandekar, विभाग अध्यक्ष मनसे, मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा. आज आपण आमच्या लल्लूभाई कंपाऊंडमधील हिरानंदानी बिल्डिंगच्या इथे उभा आहोत. याचं कारणही असं आहे की आपण बघू शकाल की हे झाड म्हणजे आमचं एक कुटुंबातला एक सदस्य आहे, जो आम्हाला नेहमी हवा देतो, आम्हाला ऑक्सिजन देतो, आम्हाला जगवतो, आमचं पालक आहे तो. परंतु तो अशा परिस्थितीमध्ये पडलाय. त्या परिस्थितीला बघून माझे एक पत्रकार मित्र आहेत, त्यांनी जे आर्टिकल लिहिलेलं आहे, ते झाड असं म्हणते की मला वाचवा, आणि खरोखर ते म्हणते मला वाचवा. आज अर्धा दिवस झाले त्या पावसा वादळी पावसामध्ये ते झाड उन्मळून कोसळून खाली पडलं, पण अजूनही आपण बघू शकता की हे झाड जगू शकतं. ह्या झाडाच्या मुळ्या अजूनही तुम्ही बघू शकता, जरा व्हिडिओमध्ये दाखवा, हे झाड अजूनही जगू शकतं. परंतु परंतु महानगरपालिका असेल, एम एम आर डी असेल, या लोकांना ह्या गोष्टीची अजिबात जाणीव नाही. परंतु आमचं जे गोवंडी असेल, मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर असेल, हा पूर्णपणे प्रदूषणाने विळखा घातलेला भाग आहे आणि त्याच्यामध्ये या प्रदूषणापासून संरक्षण करणारे जे आमचे पालक आहेत, ते आमचे कुटुंबातील सदस्य आहेत, ते अशा प्रकारे जर पडायला लागले ना, ह्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचं जर दया मया जर आमचे जे अधिकारी दाखवत नसतील, तर मला असं वाटतं की कुठेतरी आमच्या लोकांनी जागं झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. मी प्रशासनाला आव्हान देतो की लवकरात लवकर हे झाड मरायच्या अगोदर त्याचं पुनर्वसन करा, व्यवस्थित त्याला खड्डा खोदून, आणि बाकी सर्व विभागातली झाडं आहेत त्यांची दुरावस्था जी झाली असेल ती लवकरात लवकर करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या विरोधात प्रखर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.